हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओचं खास कारण माझ्या मैत्रिणीचं, शाळेतल्या मैत्रिणीचं म्हणजे स्मिताचं लग्न. यामध्ये तिने ब्रायडल एंट्री कशी घेतलेली आहे, शिवाय तिचं एकंदरीत लग्न कसं झालं आणि स्मिताच्या लग्नामध्ये खास आकर्षण असं होतं की ट्रेंडिंग पद्धतीने मंगलाष्टका तिच्या लग्नामध्ये गायला गेल्या होत्या. ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तसंच स्मिताच्या रुखवताचा सुद्धा व्हिडिओ अप झालेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. सो सुरू करूया.
शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान.
हल्ली लग्नामध्ये अशा प्रकारे फायर गनचा ट्रेंड आलेला आहे. मात्र हे सगळं करण्यापूर्वी प्रत्येकाने आपली काळजी घेतलीच पाहिजे. बाय the way, आमच्या नवरीची मस्त झकास अशी एंट्री झालेली आहे, तुम्ही पुढे पाहू शकता.
मंगलम शुभलग्न सावधान.
शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रावित्र वती महासुरनदी.
शुभमंगल सावधान. मोठे दो धकटी फणींद्र बरवा भाळी शशी शोभतो कुशल पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पै जण घागुऱ्या ऋणजुणी प्रेमे.
फुलले रे क्षण माझे फुलले रे, झुळूक वाऱ्याची आली रे नेऊन कोवळी सोन फुले. साजन स्पर्शाची जाणीव होऊन भाळले मन खुळे. झुळूक वाऱ्याची आली रे नेऊन कोवळी सोन फुले. साजन स्पर्शाची जाणीव होऊन भाळले मन खुळे. या वेडाचे, या वेडाचे नाचे भाव विनोदे मेहंदीने, शकुनाच्या मेहंदीने. खुलले रे क्षण माझे खुलले रे, खुलले रे क्षण माझे खुलले रे. ओढेही बेबंद श्वासात ध्यासात स्वप्नात येणे तुझे. भांबावल्या माझ्या उरात स्पर्शात रेशीम काटे तुझे. ओढेही बेबंद श्वासात ध्यासात स्वप्नात येणे तुझे. भांबावल्या माझ्या उरात स्पर्शात रेशीम काटे तुझे. मन मोराचे, मन मोराचे जादू भरे पिसारे मेहंदीने, शकुनाच्या मेहंदीने. हसले रे क्षण माझे हसले रे, सजले रे क्षण माझे सजले रे. रीत ही प्रीत ही उमजेना, जडला आकाशी देवा समजेना. रीत ही प्रीत ही उमजेना, जडला काय जीवा समजेना. कशी सांगू मी, कशी सांगू मी माझ्या मनाची कथा रे मेहंदीने, शकुनाच्या मेहंदीने फुलले रे.
हो मामी नमस्कार.